नमस्कार, आपलं हनुमान डेअरी फार्मवरती सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव आणि तुमचा पत्ता सांगा की.
जयवंत बाबुराव जाधव, मुक्काम पोस्ट दुशेरे, तालुका कराड, जिल्हा सातारा.
तुम्ही म्हशी खरेदी करण्यासाठी आता आमच्या गोट्यावर काल आलेला होता, तर कसं काय काय आपल्याला इथलं व्यवस्थापन वाटलं किंवा म्हशींचं टोटल नियोजन कसं काय काय वाटलं? म्हशी आवडल्या का तुम्हाला?
एक नंबर काम इथलं नियोजन आहे सगळं मशीनचं.
आवाज मोठा.
आणि सगळं ट्रेनिंग देऊन त्यांना सगळे दारा बिरा काढून सगळे चेक करून देते.
तुम्हाला तीन टाईम तुम्ही आता दूध चेक केला, टाईम ते टाईम दूध सगळं चेक करून व्यवस्थित दूध वाटलं काय तुम्हाला?
व्यवस्थित वाटतं.
तुम्हाला सांगितलं तेवढं दूध निघाले काय?
निघाले.
किती किती लिटर दूध पाहिला तुम्ही?
सकाळचं सहा निघालं, संध्याकाळचं पाच अकरा.
अकरा लिटर तुम्हाला दूध दिलं. पहिल्या वेळी तुम्ही म्हस घेतला आहे, तिच्या पाठीमागे रेडी आहे.
रेडी.
तुमच्या जे मनात समाधान आहे तशी मिळाली रेडी.
मिळाले.
ठीक आहे. तुम्ही काय सांगू शकता एक शेतकरी लोक इथं आपल्या खरेदीसाठी येणार असले तर?
शेतकऱ्यांचा ओघच आहे इकडे येण्याचा, म्हणजे मसरं खरेदी करण्यासाठी. आम्ही बी आता चार पाच हेलपाट घातल्या, पण आता हे चौथ्या हेलपाट्याला म्हशी मिळाल्या.
तुम्ही तीन चार वेळा इथं आला तर तुम्हाला येईल तेव्हा म्हशी संपत होत्या.
संपत होते.
काल तुम्ही आलेलो होता तेव्हा म्हशी ग्राहक होतं काय फुल आमच्या गोट्यावर?
गिऱ्हाईक फुल होतं.
जवळजवळ माझ्या हिशोबाने साठ म्हशी आलेल्या, साठच्या साठ तुमच्या डोळ्यासमोर सगळ्या विकल्या.
साठ सगळे.
ठीक आहे, ओके, धन्यवाद.
आज
आता बोला.
अजून एक म्हैस घ्यायची आहे ह्याच मापातली.
तुम्ही आता अशीच अजून एक मस्त पुढल्या आता लॉटला येतो म्हणून खरेदी करून जाणार आहे.
जाणार.
ठीक आहे, तुमच्या पुढील वाटचाल आम्ही शुभेच्छा देतो. जाऊ आगे.
त्याला तयार करा. लूज सोडलं चलताय.